जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे राम फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. अर्थ, हे मना, रघुनायकाचा वीट मानू नकोस. परमेश्वराचे नामस्मरण करण्याचा कंटाळा मानू नकोस. अतिशय आदरपूर्वक वाणीने रामनाम घे. त्याने तुझे काहीही खर्च होत नाही आणि मुखाने केलेल्या नामस्मरणाने भगवंत बिनखर्चाचा सापडतो म्हणजे लाभतो. म्हणूनच जानकी वल्लभाचा म्हणजे सीतापती श्रीराम यांचा जयघोष कर, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. ते म्हणतात की हे मना, रघुनायकाचा कधीही वीट मानू नकोस आणि परमेश्वराचे नामस्मरण करण्याचा कधीही कंटाळा करू नकोस. त्यामुळे आपले नुकसानच होणार आहे. आणि रामनाम हे अतिशय आदरपूर्वक आपल्या वाणीने घ्यावे. त्यामुळे आपल्याला बिनखर्चाचा आपला परमेश्वर पावतो. तो आपल्या संकटाला उभा राहतो. त्यामुळे आपण कोणतेही कार्य निश्चिंतपणे करू शकतो. आणि जानकी वल्लभाचा म्हणजे सीतापती श्रीरामांचा आपण जयघोष करायचा आहे आणि तो मोठ्या आनंदाने प्रेमाने करायचा आहे असं सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.